जय शिवराय. बलिदान मास दिवस बारावा. शस्त्रास तहान अमुच्या अरिशोणितांची, शमणार प्राशुनी कुळी रणिम्लेच्छतेची, खडगात नित्य वसते तुळजा भवानी, हे दिव्य सत्य कथिले शिवभूपतींनी. आणि या श्लोकाचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्याप्रमाणेच आपलं शस्त्रही स्वधर्माच्या विरोधात जाणाऱ्या आणि रयतेला त्रास देणाऱ्यांच्या विरोधातच उगारलं गेलं पाहिजे आणि त्यांचा ऱ्हास करूनच ते म्यानबंदही झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती की शस्त्रामध्ये महिषासूर मर्दिनी आई श्री तुळजाभवानी वास करते व हीच उपमा महाराज मावळ्यांना द्यायचे, त्यांच्या मनात श्रद्धा जागवायचे आणि शत्रूचा ऱ्हास व्हायचा. हीच शिकवण आपणही आपल्या मनात साठवली पाहिजे आणि आजही धर्माच्या विरोधात जाणाऱ्यांचे आवाज तिथल्या तिथे ठेचले पाहिजे. जय शंभूराजे.